शिळफाटा येथील पेण खोपोली रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, आपने दिली पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांकडे तक्रार, चौकशीची मागणी. पेण खोपोली रस्त्याचे काम राष्ट्रीय महामार्ग उपविभाग पेण यांच्यामार्फत करण्यात येत असून त्याचे कॉन्ट्रॅक्ट जे एम म्हात्रे यांना देण्यात आलेले आहे. खोपोली शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते इंदिरा चौक दरम्यान दुसऱ्या टप्प्याचे काम चालू झाले असून सदर कामात हलगर्जीपणा केलेला आढळून आला असून प्राथमिकदृष्ट्या कामाचा दर्जा हा कमकुवत असल्याचे निदर्शनास येत आहे. तसेच कॉन्क्रीटचे क्युरेशन व्यवस्थित करण्यात येत नसून फक्त दहा फुटापर्यंत गोणी टाकण्यात येत असून कॉन्क्रीटवर पुढे कुठेही गोणी टाकण्यात येत नाही किंवा क्युरेशन व्यवस्थित होण्यासाठी चौकोन बॉक्स बनवून पाणी साचवण्यात येत नाही, अशी तक्रार नागरिकांनी केली आहे. निडल व्हायब्रेटर हा फक्त थोड्या वेळासाठी वापरण्यात येतो व त्यानंतर तो वापरण्यात येत नाही असे निदर्शनास आले आहे. सदर रस्त्याची चौकशी करून त्याची क्वालिटी टेस्टिंग करण्यात यावी असे पी डब्ल्यू डी विभागाला कळवण्यात आले आहे, असे आम आदमी पार्टीचे महाराष्ट्र राज्य संघटन सचिव डॉक्टर रियाज पठाण यांनी सांगितले. प्रतिनिधी राजेश वास्टे, Rashtrapratham news, Alibag.